ब्रॉट टू यू बाय टेक्नोस स्पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स एकवीस ते चोवीस पर्यंत होणार आहे चार दिन भरपूर सुरू होणार आहे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि ती कधी आम्ही हटणार नाही तर चार दिनला सकाळी नऊ वाजता वाजता आम्हाला तशी सुरू होते शहरला निकाल पण आहे एकीकडे गुलाद उदळ जाईल आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही उपोषण हे सुरू केलेलं असेल अनेकांना असं वाटतं की त्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच उलता पालती सुद्धा होणार आहेत आणि त्या दिवशी तुमचं उपोषण सुद्धा असणार आहे त्याच्याबद्दल काय असतं ते चालू असते ते, ते बारा महिने उलता पालती येते आम्हाला त्या गुलाला थोडा आनंदी पडला का कोणी निवडून आला काय आम्हाला आमच्या आरक्षणाच्या बोलालात आनंद आहे मराठ्यांना आणि ते बोलाला आमच्यासाठी महत्वाचं आहे आमचे मोठे झाले पाहिजे समाज मोठा झाला पाहिजे आरक्षण मिळून द्यायचं त्या बोलाला आमचा आनंद असणार आहे यांच्या या बोलाला तर आम्हाला काय आनंद आहे त्यामुळं आम्ही ही तारीख ती साडेतीन महिन्यापूर्वी डिक्लेअर केली चार जूनची यात नाही केले ना आपण सगळे पत्रकार बंधू त्याला झाले त्यामुळं चार जूनला आम्हाला नोकेशन होणारच कुठल्या परिस्थितीत त्यांचं त्यांच्या तिकडं निकाला तर चालू राहील आम्हाला काय मराठी आमचं काय होणार आहे त्यात बोल आमच्या गोरगरीब महाराष्ट्रातल्या करोडो मराठींचं काय बोल होणार त्यामुळे आम्ही आमच्या लेकरासाठी सगळे महाराष्ट्रातले मराठी अंतरवर आहे न्यायासाठी हे शांततेचे हे शांततेत सुरू आहे आम्ही आम्ही आंदोलन शांततेत करतो आणि मिळवणार आत्ताच्या ह्या नेमक्या मागण्या काय काय असणार आहे सरकारला अल्टिमेटम काय असणार मराठा आणि पंबी एकच हा कायदा पारित करायचा आहे सगळे सोयरेची अंमलबाजवणी त्यांनी करायची जे केसेस मागे घ्यायचं ठरलेलं आहे त्याही घ्यायच्या हैदराबादचं गॅजेट लागू करायचे शिंदे समितीला पण एक वर्षाची मुदत वाढ द्यायची ते मागणी सरकारला जे माहिती आहे ते सगळे आहित्य पूर्वीचे आहेत नवीन मागणी काय नाही त्याचसाठी आम्हाला नऊ महिने जावं लागले कारण आता आंदोलनात नऊ महिने होते आता सगळा मराठा आम्हाला आनंद आहे कोणाच्या निकालात किंवा कोणाच्या निवडणुकीत नाही त्यांचा बोलायला लोक आहे पण आमच्या पोरांना का फाशी घ्यायला लावता का त्यांचं सुरूच आहे त्यामुळं आम्ही आमचा बोलावलं जाण्यासाठी चार जूनला महाराष्ट्रातले मराठी स्वतःच्या लेकरासाठी आंतरवलीत लढणार आहे काही इशारा काही अल्टिमेटम सरकारला सहा जून पर्यंत द्यावं त्यांनी बोलल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे त्यांनी करावं सहा जून पर्यंत द्यावं मस्त हे आंदोलन बंद होणार आणि कठोर आमरण उपर्षण असणार कठोर सरकारला जनतेला काय आम्हाला करा तुमच्या घोषणासाठी मी त्यांच्या लेकरांसाठी लढतो माझ्या गरोघरी मराठ्यांच्या करोडांचे लेकर मोठे झाले पाहिजेत नोकऱ्याला लागले पाहिजेत शिक्षणात त्यांना सवलती मिळाल्या पाहिजेत आता जून मध्ये ऍडमिशन सुरू होते त्याच्या आज हे जर सगळं लागू झालं तर माझ्या मराठ्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे म्हणून महाराष्ट्रातल्या महारा मराठा समाजाला हे जाऊ नये का आपल्या लेकरांसाठी वेळ द्यायचं शिकायचं हे काय येते जाती आहेत निवडणूक आहेत त्या जाती कोणी पडत निवडून आपल्या त्यात रच नाही आणि त्याच्यात कोणी इंटरेस्ट घेऊ नका मागं हे समाधान घेतलेलं नाही हे पुढं पण घेऊ नका आपलं आपलं आरक्षणाचं बघा आपल्या बापाचं स्वप्न असतं आपलं लेखर मोठं झालं पाहिजे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आठवडला अंतर्वादी अमर आमरु नकोशने आपल्या मराठ्यांनी सगळी तिथं शक्ती वापरावी मला पाठभर सगळ्यांनी आशीर्वाद द्यावं आपले लेकर आपल्याला मोठे करायचे ज्याच्याकडे सगळ्यांनी देण द्यायचं बाकी बाकीच्या गोष्टीकडं शून्य लक्ष द्यायचं बाकीच्या गोष्टीला महत्व द्यायचं नाही सगळ्यांनी राज्यात शांतता राहायचं शांततेत हे करायचं राज्यात कुठेही शक्यतो आंदोलनाचा प्रोग्राम दिलेला नाही सगळ्या अंतर्वाळीतच ते येणार आहेत मला पाठबळ द्या आपण एखाद्या मिळून सगळं मिळू समाजाला आपल्या त्यामुळे बाकीच्या गोष्टीत आता लक्षच घालायचं नाही कुठल्या कोणाचं काय ताण ताणा असू कोणाचं काय असू लक्ष द्यायचं हे जर आपल्यावर कोणाला जर बंद करायचं आपला आपल्याला आरक्षण घेणं गरजेचं आहे आणि संस्थापना करणं गरजेचं आहे बीडची परिस्थितीची गणे असं काही सांगतात वातावरण बऱ्याच ठिकाणी अजून एकदा नावाचं आहे त्याचं निकालानंतर सुद्धा आणखी काही परिस्थितीमध्ये बदल होऊ शकतो असं काही जणांना वाटतंय तुम्हाला त्याबद्दल काय वाटतंय तुम्ही समाजाला दोन्ही समाजाला काय आव्हान करा नाही नाही दुसऱ्याला काय करणार दुसरी ते त्यांना काय करू शकणार आमच्या ज्यांना परवाच केलेला त्या झालं गेलं शांततेत राहा काय करतंय कोण काय कुणाची काय टिंगल करतंय कोण कुणाला घेणवत आहे कोण काय गोष्ट टाकते त्याच्यावर फक्त बारकांनाच ठेवा एक महिनाभर होऊ आपल्यावर कोण कोण काय काय अन्याय करतोय आपल्या काही शहाणे माणसांचं म्हणणं आहे आपण हुशार येत आपण शाने माणूस की जीवन ते आपल्या मराठा समाजात आपणच शांत राहायचं आव्हान करा आम्ही परवाच केला त्यानंतरा दुसऱ्याला आम्ही काय आव्हान करणार त्यांना काही गोष्टी घरूनच आणायच्या त्याला मराठा समाज काय करू शकतो त्यांचा आता पहिल्यापासून उद्योग आहे ते शांतता राहू द्यायची नाही जाती जाती ते निर्माण करायचा जाती जातीला एकत्र सोफानं नांदू द्यायचं नाही हिनवायचं बोलायचं मुद्दा आपणास्पद शब्द वापरायचे हे त्याचे सवय त्यांना त्यांच्याच त्यांनी लोकांनी सांगितलं पाहिजे ना की जाती थेड निर्माण नाही झाला पाहिजे शांतता राहिली पाहिजे हे उच्च प्रति नेते त्यांनी सांगितलं पाहिजे ना राज्य त्यांनी हाताळायचं जिल्हा त्यांनी हाताळायचा पालकत्व त्यांनी घ्यायचं पालकमंत्री ते अधिकारी त्यांचे त्यांनीच आव्हान केलं पाहिजे ना तरी ह्याची बात राली नाही पाहिजे सगळ्यांनी शांत राहा त्यांनी करायला पाहिजे त्याला गळच सांगायचं करा आम्ही आमचं समोर सांगितलं बघू किती दिवस नरेडायला लागत शेवटी आम्हाला सुद्धा मर्यादा आहेत आम्हाला सुद्धा अन्याय किती दिवस सहन करायचा हा सुद्धा आमचा पुढचा विषय पण तरीही समोर त्याला सुधारण्याला संधी दिली पाहिजे त्याची सुधारणा करायला एक चान्स त्याला दिला पाहिजे बघू सुधारणा करतेत का एकदा सुधारायला संधी द्या मराठा बांधवांनी शांत रामायणावर कुणी काही म्हणलं तरी उत्तर द्यायचं नाही त्याला आपण आपला सगळा फोकस आरक्षणावर करायचं आणि अन्याय करतच राहिले तर सत्य जायचं बघायचं म्हणजे अन्याय बंद होत असतो आपलं दोनच डोके लावायचे सध्या मराठा समाधान सगळ्या राज्यातल्या भेट सह सगळ्याच राज्यातल्या की आपल्या आरक्षणापासून ते आटू द्यायचं नाही आपल्याला आरक्षण मिळवायचं हे फायनल आणि अन्याय जर असाच होत राहिला तर सत्तेत गोरगरिबांनी कसं जायचं ती काबीज करायची म्हणजे अन्याय बंद होतो एकदम सोपे मार्ग स्वीकारायचे त्याला डोकं लावायचं कोण काय लिहिते काय नाही फक्त लक्ष ठेवायचं बाताने महिनाभर बघू जे शाने माणसाने आपल्याला सांगितलंय कोणी कोणी काय मुद्दा होऊन केले ते केलं माणसाला बघू आपलं सध्या शांत सगळ्यांनी राहा <laughs> दुसरं एक महत्वाचं म्हणजे पाठीमागं छगन भुजबळ तुमच्या विरोधात अनेक मोठ्या सभा घ्यायचे किंवा सातत्याने बोलत राहायचे ते काय तुमच्याबद्दल सातत्याने बोलताना दिसत नाही मग आता बोलत नाहीत तर काय त्यांना मी बोलत ते बोलणार मी बोलत नाही अमोरात बघा माझं पाहिलं कोणत्या जिल्ह्यात असू तो कोणत्या जातीचा असून तो कोणाचा असो मराठ्याचा असला तरी मी सोडत नाही विरोधात बोलला मी अगोदर कोणालाही बोललेलो नाही ज्याची त्याची भूमिका ज्यांनी त्यांनी ज्याच्या जातीच्या जातीसाठी पार पाडायची शांतता ठेवायची प्रत्येक जातीची जबाबदारी नुसती मराठ्यांची नाही मराठीने काय ठेका घेतलेला नाही हमेशा शांततेच सुद्धा जबाबदारी आपण आपल्या जाती सांगा म्हणजे आपण आपली जात मोकळीच सोडायची जा। आणि लोकांना इकडे सांगायचं की तेच ते जाती वाट करते आणि तुमची जात मोकळीच सोडायची जा। पाठीमागून आंधारातून त्यांना सपोर्ट द्यायचा आंधारातून बैठक घ्यायच्या आमक करा तमक करा, करा सांगायचं की किती दिवसांना येडी नाही ना जनता लोक इड्या नाहीत ना लोक नाही नाहीत आता त्या लक्षात येईल हा तुम्ही जर डाव टाकणारे नसतात तर तुम्ही सुद्धा मोठं मंदा केला असतं सगळ्याला आव्हान केलं असतं आजिबा शांत राहा सगळे कोणी वळवळ करायची नाही जाती निर्माण नाही झाला पाहिजे इकडून आम्हालाच मनाच जातीवाद करायचं आणि तिकडून जात नोकरी करून द्यायची एवढी लोक नाही येतो चला जाऊ दे त्या विषयात काय नाही आम्ही आता जाहीरपणानं सांगितले समोरच्या इलेक्शन आपण मराठा समाज शांत राहत तीन दिवसापासून शांत आहे मराठा पहिलाही शांतो ते मुद्दाम ढोचित तरी मराठा शांत एक महिनाभर बघू शांत राहू आपल्याला जे माणसाने सांगितले ती भूमिका आपण पार पाडली शांत राहा सगळ्यांना बघत राहा कोण काय करते बघू नवी लाजे त्याला त्यांना जाती निर्माण करायचा शांतता ठेवायची नसत तर ते त्यांच्या आता ते मराठ्यांचं नाही पण आपण मराठ्यांना आव्हान केले शांत राह मराठा शंभर टक्के शांत राहणारे महिना हे अंतिम सत्य माझा मराठा शांत राहणार आणि मराठा आरक्षणावर उभारले देणार आहे आणि असा अन्याय होत राहिला तर मराठ्यांना एकच पर्याय सत्तेत घुसावं लागेल म्हणजे आपल्या लेकरांवरचा जातीवरचा अन्याय शंभर टक्के पुरा बंद होते दोनच स्वप्न बघायचे बाकीचं सगळं सोडून द्यायचं अन्याय केला तरी सहन करायचा करू दे त्यांना किती अन्याय करतो बघू आपण पाटील बीड जिल्ह्यामध्ये अधिकाऱ्यांकडून सुद्धा मराठा समाजावरती अन्याय केला जातोय असं बोललं जाते आहे त्या संदर्भात काय ते होणारच ना मी सांगितलं ना आताच इकडे फक्त मीडियात बोलायचं आम्ही जातीवाद करत नाही आणि तिकडून जातीला थांबवायचं नाही आणि सगळे त्यांचेच अधिकारी त्यांनाही थांबवायचं त्यांच्या लोकांना बी थांबवायचं फक्त म्हणायचं इकडं आम्ही जातीवाद करत नाही म्हणजे लोक मोकळे सोडायचे आणि इकडून फक्त म्हणायचं गोड बोलल्यासारखं जर खरंच जातीयताना होऊ द्यायचा नसला खरंच जातीवाद करायचा नसला तर माणूस सरळ सांगतो ना शांत राहा सगळ्यांनी आणि म्हणतच नाही त्याचा अर्थ तवाच लोकांना कळतो पण मराठा समाजाला एक विनंती माझी तुम्ही शांत राहा करू द्या काय करायचं पण याचा अर्थ असा नाही तुमच्यावर जरी बेतली घातपात तुमचं होऊ नये बेस सुधारवू नका तुमचं सुसंरक्षण करा तुमचं सुद्धा तुम्ही स्वतः सुसंरक्षण करा पण आपण स्वतः काही करायचं नाही कोणी का काकल्या कोणी का फोनवर बोललं कोण कोणकडे गुतीत आहे कोण काय करत आहे कोण कसे काव्य करत आहे डाव करतोय याच्यावर बारीक लक्ष ठेवा एक महिनाभर शांत राहा आपण आपण समोरच आणि ज्यांना आपल्याला सांगितलं त्याला सांगू असा असा महिन्यात अन्याय झाला आता काय करायचं सांग आपण मराठा आता शांत केलेला आहे आणि मराठ्यांनी शांत राहा दोन गोष्टी फोकस करा चार जूनला मकुश ये आपण ताकदीने तोला डाव लाख मोठे करायचे आपल्याला त्या बोलाला आहे नाहीच जाणण्या बंद झाला तर सत्ता गोरगरीपांनी हस्तगत करायची म्हणजे तुमच्यावरच सगळे दलित्री जाईल अन्याय जाईल आणि कोणी मग ते बरोबर होते सगळं सगळं सुतासारखं सळ होत आपण आता शांत राहतो